कोल्हापूर हा जो जिल्हा आहे देशभरामध्ये शाहू महाराजांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. याच कोल्हापूरमध्ये सर्वप्रथम शाहू महाराजांनी बालकांच्या सक्तीच्या व मोफत शिक्षणाचा कायदा आणला होता. याच कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या विचारावरती काम सुरू आहे. शिक्षणाचं बाजारीकरण झालं आहे. स्वयं अर्थसहाय्यित शाळा, निवासी शाळा, इंग्रजी माध्यमांच्या शाळा अशा फक्त पैसा केंद्र मानून काम करणाऱ्या शाळांचं पेव फुटले आहे. आणि तळसंदेमधील ही जी शाळा ज्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, या शाळेमध्ये सिनियर विद्यार्थी विद्यार्थ्यांना अमानुषपणे बॅट घेऊन जे मिळेल त्या गोष्टी मारहाण करताना दिसत आहेत. अशाच या शाळेमध्ये पुन्हा रेक्टरने 7 तारखेला सनी मोहिते नावच्या उजगावमध्ये राहणाऱ्या एका विद्यार्थ्याला मारहाण केली होती. त्या विद्यार्थ्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्याची आता ट्रीटमेंट सुरू आहे. याच्या विरोधात तक्रार पालकांनी देऊन देखील पोलिसांनी कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. शिक्षण विभाग देखील 3 दिवस झाले मूग गिळून गप बसला आहे. आणि हा आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिक्षण विभागाकडे आम्ही मागणी केली आहे की या शाळेवरती कारवाई व्हायला पाहिजे, संबंधितांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांना अटक व्हायला पाहिजे आणि अशा शाळा ज्या आहेत ही शाळा तर बंद व्हायलाच पाहिजे. अशा सर्व शाळा ज्या आहेत या बंद करून याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या शाळांच्यावरती पण एक वचक राहिला जाईल, तरच तो शाहू महाराजांचा जिल्हा या नावाने आपण अभिमानाने ते घेऊ शकतो.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.